अंकुशजी रासकर यांचा परिचय या ठिकाणी मी देतो की डाळिंब क्षेत्रामध्ये या माणसानं अतिशय बारकाईनं या ठिकाणी अभ्यास केला आणि रहाणे ॲग्रोला 3-4 वर्षापासून जॉईन आहेत. त्यांचा अनुभव मी सांगण्यापेक्षा त्यांच्या तोंडूनच ऐकू.
माझे नाव अंकुश बाबुराव रासकर, निरवांगी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. एक 3 वर्षापासून मी हे प्रोडक्ट यांचे संपूर्ण वापरतो आहे. सुरुवातीला पिकअप 90 हा प्रोडक्ट घेतला होता, तर त्याच्यात आपल्याला रिझल्ट भरपूर चांगला भेटला आणि पिकअप 90ला तर जोडच नाही महत्त्वाचं म्हणजे. नंतर आपण हळूहळू बरेच प्रोडक्ट वापरले, स्पीड 100 असे बरेच आहेत. तर समध्याचाच रिझल्ट एक नंबर आहे. बोलण्यास
हरकत नाही आहे. त्यांनी आपले टोटल सर्वच प्रोडक्ट वापरलेले आहेत आणि इतर शेतकऱ्यांना पण सजेशन करता एक आदर्श शेतकरी आहेत. तर आपण या कार्यक्रमाला उपस्थित झाला, तुमचं या ठिकाणी धन्यवाद आहे. अजून कोणी शेतकरी मनोगत व्यक्त करणार असेल तर.